मंडळी नमस्कार, मी तुमचा मराठी लाडका युट्यूबर प्रफुल्ल चव्हाण आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. आज आपल्या तोडणी यंत्रणेचा शेवटचा दिवस, गुलालाचा दिवस. चला तर मग बघूया आजचा गुलाल आपला कसा होतोय. आजची खास मोहीम आहे गुलालाची. हा शेवटचा प्लॉट आपला ह्या वर्षीचा सीझन संपलेला आहे. तर आपला लोडिंग झाल्यानंतर आजचा गुलालाचा आणि संध्याकाळी पार्टी आहे आपली. तर बघूया चला काय काय करते. सेंड ऑफची पार्टी जोरात आहे आज. मुकादमकडनं पार्टी आहे. वाडकरच नाही आहे, वाढून येणारच नाही, वाढून येणारच नाही पार्टी आज. आज आहे सेंड ऑफचा दिवस. ला पट्टा पडणार आहे आणि पट्टा बघा पडायला म्हणून जोरात चालू आहे तोडणी, हुबी सोडणी. दोघं जण सुट्टीवर आहेत, बुकना पडा ते आणि दोघं जण तिकडे आहेत, दुसऱ्या फडात आहेत, दुसरं दोघं जण तोडा. खाडीची पूजा, आपली गँग.
आता उन्हाचं
आम बघा तांबा फेटा बांधा जाईत, फोटो काढा जाईत. झालं कुठे, घरला जायचं नाही. <laughs> अगं थांब. फेटे बांधायचं काम चालू आहे, स्पेशल फेटे बांधणी. काय म्हणाल?
जाते बोल, सांग की घरात सांग की.
फायनली फेटा बांधून कार्यक्रम झालेला आहे. फेटा बांधा,
कसा जरा सुवासा नंबर देतो जरा.
फोटो काढ. दिवसभर मलिक मलिक म्हणालता, वाकोच गेला
ते जाबडे पिशव्या घे.
मलिक मलिक म्हणून गेले.
वाकोजी आणतो गेला. गेला.
ऑफ झालेला आहे आणि आपल्या सेंड ऑफ आपला संपलेला आहे. हे गाडीवर येणार, चला दोन गाड्या आहेत बघा.